Preview, preview.
किल्ले शिवनेरीचे सुपुत्र, नामवंत उद्योगपती व विघ्नहर ग्रुपचे सर्वेसर्वा माननीय सुरेशदादा सोनावणे यांचे चिरंजीव अनिकेत व गणेश पाटोळे यांची कन्या प्रगती यांचा विवाह सोहळ्याला सर्व आप्तेष्ट नातेवाईक यांनी वधूवरांना नांदा सौख्य भरे असा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे अशी विनंती किल्ले शिवनेरीचे गुणवंत, प्रज्ञावंत व कार्यक्षम आमदार माननीय शरददादा सोनावणे यांचे बंधू माननीय सुरेशदादा सोनावणे यांनी केलाय. सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून अकरा मिनिटांनी तुळशी पॅलेस, आळेफाटा येथे हा विवाह संपन्न होणार आहे.
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेशाला वंदन करून व आमचे ग्रामदैवत बाळगंगा मातेला वंदन वंदन. आमचे पिताश्री दगडूशेठ बाबूराव सोनवणे यांचे नातू व शैला व सुरेश दगडूशेठ सोनवणे यांचे चिरंजीव अनिकेत व गणेश पाटोळे यांची कन्या प्रगती यांचा शुभविवाह सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून अकरा अकरा मिनिटांनी तुळशी पॅलेस आळेफाटा येथे संपन्न होणार आहे. तरी सर्व पाहुणे मित्रमंडळी आग्रहाचे निमंत्रण सर्वांनी लग्नाला उपस्थित दाखवावी अशी विनंती करण्यात येत आहे. निमंत्रक आमदार शरददादा सोनवणे, किल्ले शिवनेरी, सुरेशदादा दगडू सो दगडूशेठ सोनवणे, विजय दगडूशेठ सोनवणे, दीपक दगडूशेठ सोनवणे व मिन्ना दगडूशेठ सोनवणे, आम्ही व सोनवणे परिवार सर्वांच्या वतीने मी सर्वांना निमंत्रण दे देऊ देतो.